सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आंतरजिल्हा घरफोडी आणि वाहन चोरी करणाऱ्या गुन्हेगारास अटक करून सहा लाख एकवीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला.
सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की दिनांक नऊ ऑगस्ट रोजी तीन इसम त्यांच्या कब्जात देशी बनावटीचं पिस्तूल बाळगून ते एका निळ्या रंगाच्या एम एच बारा सी वाय पन्नास एक्केचाळीस या चार चाकी वाहनातून कुंभारी इथून निघून मौजे वळसंगकडं रवाना झाले आहेत. या अनुषंगानं पथकानं वळसंग हद्दीतील वळसंगवाडा हॉटेलच्या अलीकडं पाचशे मीटर अंतरावर एक स्कॉर्पिओ वाहन मिळून आल्यानं सापळा रचून संशयित इसमांना ताब्यात घेतलं असता त्यांच्या ताब्यात एक पन्नास हजार रुपये किमतीची गावठी पिस्तूल, एक जिवंत काडतूस, एक स्कॉर्पिओ चारचाकी वाहन, दोन मोबाईल असा एकूण पाच लाख बहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. गावठी पिस्तूल हे विकण्यासाठी आणलं असल्याचं त्यांनी सांगितलं. तिन्ही इसमांविरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक चौकशी केली असता त्यांनी होटगी येथील सराफ दुकानाचं शटर उचकटून घरफोडी केल्याचं कबूल केलं. तसंच स्कॉर्पिओ वाहन सातारा जिल्ह्यातील शिरवळ इथून चोरल्याचं कबूल केलं. पांढऱ्या रंगाची इको कार उरळी कांचन इथून चोरल्याचं कबूल केलं. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक Prakash Karatkar, police head constable Salim Bagwan, Vijay Bharle, Viresh Kalshetti, महिला police head constable Jadhav, police constable Balraje Ghadge, Sagar Dhole Patil, Anwar Attar, Harish Thorat, Rahul Dorkar, Samarth Gajare, Yash Devkate, Yogesh Jadhav, चालक पोलीस कॉन्स्टेबल दिलीप थोरात, सुनील पवार तसंच वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल व्हनमोरे यांनी बजावली.